तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद शहरातून दररोज 8 ते 10 खाजगी ट्रॅव्हल्स पुणे शहराकडे नित्यनेमाने धावतात. सदर ट्रॅव्हल्समध्ये पुण्याकडे जाणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांसह विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. जळगाव जामोद ते पुणे प्रवाशांकरिता जवळपास 1000 ते 1500 रुपये भाडे आकारले जाते. परंतु हे अवाजवी भाडे देऊन सुद्धा प्रवासाच्या सुरक्षेचा प्रश्न आज रोजी गंभीर बनला आहे. काल दिनांक 14 जुलै रोजी संध्याकाळी 5च्या दरम्यान शिवगणेश ट्रॅव्हल्स या खाजगी लक्झरी वाहनाचा चालक हा मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवित असल्याचा प्रकार उघड झाला आहे. काही प्रवाशांच्या ही बाब लक्षात येताच सदर ट्रॅव्हल्स एजंट आणि मालकास याबाबत संपर्क केला असता सदर वाहन आमचे संपादक राजीव वाढे यांनी आसलगाव येथील MCN news reporter Sanjay Dandke यांच्या मदतीने ही ट्रॅव्हल्स आसलगाव येथे थांबवून चालकाशी संवाद साधला असता त्याने स्वतः आपण दारू पिल्याचे कॅमेऱ्यासमोर कबूल केले.
दारू पिऊन गाडी करून राहिले, चालू करून तुम्ही, हे योग्य आहे काय? ड्रिंक करून गाडी चालवणं योग्य आहे का?
मी सकाळी पेलो होतो.
साहेब, ड्रिंक करून गाडी पेरणं योग्य आहे का?
सकाळी पेलो होतो.
आता इथं किती प्रवासी आहे साहेब? यांना काही झालं, जबाबदार कोण?
हा, आता मग दुसरा ड्रायव्हर येऊन आला.
आता मग दुसरा येऊन समजा काही झालं याच्यात, मग याला समजा काही झालं या लोकांना, या जबाबदार कोण?
चला. मग गाडी आधी उभी करतो.
पण हा योग्य विषय आहे का? या लोकांचा जीवन मेन आहे की तुमची दारू मेन आहे?
सकाळी पेलो तुम्ही.
याची तुमची दारू मेन आहे की याचा जीव मेन आहे?
याबाबत आमचे संपादक राजू वाढे यांनी ट्रॅव्हल्स मालक दिनेश घट्टे यांच्याशी संपर्क केला असता मी बुलढाणा येथे राहतो, इथून माझे नियोजन मी कसे करेल असे बेताल वक्तव्य करून आपल्या मुजोरीचा परिचय करून दिला. अखेर अनेक विवादानंतर सदर ट्रॅव्हल्समधील चालक बदली करून जळगाव शहरातील वाडी खुर्द येथील गजानन फाळके या चालकास बोलावून ही ट्रॅव्हल्स पुण्याकरिता रवाना झाली. परंतु ट्रॅव्हल्स चालक हा दारू पिऊन वाहन चालवत असल्यास याला जबाबदार कोण? ट्रॅव्हल्स मालक आपली जबाबदारी झटकत असेल तर अशा ट्रॅव्हल्स मालकांवर पोलीस तसेच RTO विभाग कारवाई का करत नाही, असा संतप्त सवाल या ठिकाणी उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह संजय दांडगे, जळगाव.